खराब रस्त्यामुळे तिनसमाळ येथे रेशन धान्य पोहोचविण्यात अडचणी. मुसळधार पावसात तिनसमाळ गावाचा रस्ता गेला वाहून. गावकऱ्यांच्या पुढाकाराने माती टाकून दुरुस्ती करण्याचा केविलवाणा प्रयत्न. धडगाव तालुक्यात सतत होणाऱ्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील अनेक रस्ते वाहून गेल्याने गावाचा संपर्क तालुक्याशी तुटलेला आहे. खराब रस्त्यामुळे वाहनधारकांचे हाल होत असून जीवनावश्यक सामग्री आणण्यासाठी नागरिकांना कसरत करावी लागत आहे. तालुक्यातील अतिदुर्गम भागातील तिनसमाळ गावाला जोडणारा रस्ता वाहून गेल्याने गावाचा तालुक्याशी संपर्क तुटला असून नागरिकांना वाहने काढताना चांगलीच कसरत करावी लागत आहे. गावातील रेशन धान्य गावात पोहोचविण्यासाठी गावातील नागरिकांनीच पुढाकार घेतला असून माती टाकून रस्ता दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करत आहेत. मागील अनेक महिन्यांपासून वारंवार प्रश्न उपस्थित करून देखील प्रशासन या रस्त्याच्या दुरुस्तीकडे का दुर्लक्ष करत आहे, असा प्रश्न गावकरी उपस्थित करत आहेत. तिनसमाळ रस्त्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडविण्याची मागणी जोर धरू लागली आहे. Aadiwasi Janjagruti news channel Dhadgaon. नमस्कार.
गावामध्ये प्रशासनाने लक्ष दिले नसल्या कारणाने उद्या पोळाचा स- सण आहे, तरीसुद्धा गावकऱ्यांना अ, रेशनच्या दुकानातलं माल पोहोचवता येत नाही. त्याच्यामुळे आज आहे ना गावकरी हे स्वतः श्रमदान करून गा क- रेशनचं माल पोचवण्यासाठी प्रयत्न करत आहे, पण प्रशासनाचं काही दुर्लक्ष आहे इथे.
या गावामध्ये रस्त्याची अ, खूप मोठी समस्या असून सुद्धा कोणाचं लक्ष नसल्या कारणाने गावकऱ्यांनी स्वतः आज त्यांच्या मेहनतीने रस्ता सुधारायचा प्रयत्न केलेला आहे. गेल्या काही दिवसापासून त्या लोकांनी बरेचदा स प्रशासनाशी पत्रव्यवहार करून त्यांनी रस्त्याची अ, रस्त्याची व्यवस्था व्हावी व रस्ता सुधरून भेटावा यासाठी त्यांनी वारंवार कंप्लेंट आणि पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांच्यावर लक्ष नसल्या कारणाने आज त्यांना रेशन पोहोचवण्यासाठी याप्रमाणे त्यांना स्वतः हाताने रस्ता बनवून रस्त्याची व्यवस्था करावी लागत आहे. तर कधी प्रमा प्रम कधी कधीपर्यंत याच प्रमा प्रमाणे रस्त्याची व्यवस्था राहणार? जरी त्या जरी पावसाचं प्रमाण असला तरी त्यांनी रस्त्याची व्यवस्था करून.